Bhandara जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील शासकीय स्वस्त धान्य वितरक म्हणून ओळख असलेल्या सुरेश रामटेके यांची कन्या आराध्या रामटेके ही ड्रीम प्रोजेक्ट दिल्ली येथे आयोजित फॅशन शो स्पर्धेमध्ये सहभागी झाली. या स्पर्धेमध्ये देशभरातील असंख्य बालकांनी सहभाग नोंदवला. यात आराध्या सुरेश रामटेके या बारा वर्षीय मुलीने स्पर्धेत बाजी मारत उपविजेता ठरली. आराध्याला मिळालेल्या यशाचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. आराध्याला मिळालेल्या यशामुळे भंडारा जिल्ह्याचे नाव देशाच्या राजधानीमध्ये चमकलेले आहे. दिलीप रेहपाडे, तालुका प्रतिनिधी, मोहाडी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.